श्री स्वामी समर्थ. आज जयंतचा आणि मम्मीचा खेळायचा मूड झाला होता. आम्ही खायला बदल खेळायला पण खायचंच असतं. सो मी खात होते आता पेज, मेथीची पेज जरा चालू केली आहे. आता थंडी पण आहे आणि मेथीची पेज चालू केली आहे. हे गेले होते बाहेर चालायला, त्यानंतर ते घरी आले. थंडी आहे इथे एवढीच आहे, एवढी आहे की ह्याला शिंका चालू झाला. ह्याला फुल कपडे घालायचेच नसतात. आम्हाला जायचं होतं बाहेर लग्नाला, तर आम्हाला साडी नेसायची सांगितलं होती. मम्मी बोलली की साडी नेसूनच यायचं आहे तुला. साडी नेसून आली. एवढी ह्याला सांगते की एवढी गर्दी आहे, बाप रे बाप, खूप गर्दी होती लग्नाला. बँकेट हॉल होता तर ऑफकोर्स संडे पण होता, तर खूप गर्दी होती. फोटो तर एक नंबर काढले ह्यानी, छान फोटो काढले. तर आत्ता हे बोलले होते की रॅम्प वॉक करायचं तुला, तर रॅम्प वॉक करताना कसं काढणार, तर त्याच्यात ते विचार करतो कसं काढायचं. त्यांनी खूप छान आणि मस्त काढला रॅम्प वॉक, स्लो मोशनमध्ये काढला, तर मस्त एक नंबर. घरी आलो, पप्पांची आणि जयांशी मस्ती चालू होती, ते मस्त खेळत होता. पप्पा बोलले की आज मीच झोपवणार, मीच झोपवणार, आणि शेवटी काय झोपलाच नाही. So bye.